नमस्कार. श्रीराम समर्थ, रामकृष्ण हरी. मी महेंद्र पांचाळ, राहणार जिल्हा रत्नागिरी, वास्तुविशारद बॅच क्रमांक 15चा विद्यार्थी. मित्रांनो, मी गेली 30 वर्ष LICच्या माध्यमातून समाजातील कुटुंबाचे आर्थिक नियोजन व त्या कुटुंबाला विमा संरक्षणाचे कवच देण्याचं काम विमा सल्लागार या नात्याने मी करीत आहे. मी एकदा असाच फेसबुक हाताळत असताना एक जाहिरात पाहिली व त्या जाहिरातीच्या मोफत वर्गात सहभागी झालो. प्रथम मला इतर सोशल मीडियावर ज्या फेक जाहिरात असतात त्या प्रकारे असेल असे वाटायला लागले. पण जेव्हा मोफत वर्गात सहभागी झालो आणि जसजसं आमचे गुरुवर्य वेदमूर्ती श्री उमेश कुलकर्णी गुरुजी यांचे शब्द जसजसे कानावर पडायला लागले तसतसं त्या विषयाची गोडी, उत्सुकता निर्माण झाली आणि अशा पद्धतीनं 5 दिवसाचं मोफत जे सेमिनार होतं ते पूर्ण केलेलं. मला वास्तुशास्त्र शिकण्याची खूप आवड होती, इच्छा होती. मी धार्मिक म्हणजे वारकरी संप्रदायात असल्याकारणानं मला या शास्त्राबद्दल सखोल ज्ञान हवं होतं, कारण मी विमा सल्लागार या नात्याने समाजात प्रत्येक कुटुंबात विमेदारांना भेटण्यासाठी रोज जात असतो. पण तेथील वस्तुस्थिती बघून, म्हणजे प्रत्येक घरात आर्थिक अडचण, प्रत्येक घरामध्ये भांडणं किंवा काही तर कुटुंब अशी होती की त्यांना सगळ्या सुखसोयी मिळत होत्या, परंतु त्या घरामध्ये मनाला शांतता, आनंदच मिळत नव्हता. तर अशा प्रकारच्या समस्या मी खूप जवळून पाहिल्या. योगायोग म्हणावा किंवा माझी पूर्वपुण्याई, मला वेदमूर्ती ज्ञानाचा सागर असलेले श्री उमेश कुलकर्णी गुरुजी यांसारखे गुरुवर्य लाभले, हे मी माझं भाग्य समजलं. वास्तुशास्त्र वर्गात सहभागी होण्यासाठी पहिला जो प्रश्न माझ्या मनामध्ये आला तो फी संदर्भात, की बाबा आपण एवढी रक्कम एक रकमी देण्यासाठी जरा अवघड हो जाईल. पण ज्या वेळेला आम्ही वेबिनारमध्ये ॲडमिशन घेतलं, त्याचवेळी आम्हाला गुरुजींनी काही सवलत दिली, काही कालावधी दिला आणि त्या कालावधीमध्ये आम्ही ती फीज पे करत राहिलो. म्हणजे तो सुद्धा प्रश्न आमचा मार्गी लागला. आता दुसरा जो प्रश्न मला पडला तो प्रश्न की बाबा आपल्याला संस्कृत समजेल की नाही. पण मित्रांनो, जसजसे वर्ग होत गेले तसतसे गुरुजी आम्हाला एकदम जवळचे वाटायला लागले आणि आमच्या मनात जी काही भीती होती ती भीती दूर झाली. त्यानंतर जणू काही आम्हाला असं वाटायला लागलं की आम्ही 8वी ते 10वी या वर्गाचे विद्यार्थी आहोत की काय, कारण गुरुजी इतक्या सोप्या भाषेत आणि प्रत्येक विषयावर सविस्तर चर्चा, इतक्या जवळकीने गुरुजींचे मार्गदर्शन आम्हाला मिळत राहिले. मित्रांनो, वास्तुशास्त्र का शिकावं आणि ते गुरुजींकडेच का शिकायला हवं? तर आपल्याला वास्तुसंदर्भात इकडून तिकडून म्हणजे काही पुस्तक वाचन किंवा सोशल मीडियावरून मिळणाऱ्या आपल्याला अर्धवट ज्ञान प्राप्त झालेलं असतं, परंतु ते अर्धवट ज्ञान गुरुजींच्या मते घातक असतं. आणि हे गुरुजींच्या पेड वर्गात जेव्हा आम्ही सहभागी झालो तेव्हा कळाले की अर्धवट ज्ञान हे आपल्यासाठी किंवा समाजासाठी किती घातक ठरू शकेल. मित्रांनो, गुरुजी एक प्रकारचे परीस आहेत, महासागर आहेत. एकदा एकदा तर असं वाटतं की श्रीकृष्ण जसं अर्जुनाला नम्रपणे गीता सांगतात, असे वाटायला लागते की आपण फक्त अर्जुनासारखे ऐकतच राहावं व ज्या ज्या गोष्टी सांगतील तशा त्या आत्मसात कराव्यात. त्यांची शिकवण्याची जी पद्धत श्रीकृष्णासारखी सारथी असल्यासारखं वाटायला लागलं. आपल्या मनातील प्रश्नांची उत्तरे न विचारता सहजपणे आपल्याला मिळतात आणि फक्त वास्तुशास्त्र संदर्भात नव्हे तर त्याही पलीकडे जाऊन आपल्या कुटुंबातील काही प्रश्न असो किंवा अन्य काही, तर विषयांचे ज्ञान असलेले महासागर म्हणजे गुरुजी. फक्त त्या प्रवाहात सहभागी होण्याचे काम आपले. मी तर असे म्हणेन की ही संधी तुम्ही चुकवू नका, कारण जे गुरुजींकडून ज्ञान प्राप्त व्हायचे आहे हे ज्ञान आपल्याला आयुष्यभर पुरणार आहे आणि हे ज्ञान घेऊन आपण आपलं आणि स्वतः समाजात खूप मोठं काम करणार आहोत. आपण समाजाला काही देणं लागतो याचा विचार करून हे ज्ञान योग्य रीतीने समाजापर्यंत कसं पोचवायचं हे काम आपले आहे. त्यामधून आपल्याला पैसे तर मिळणारच आहेत, पण आपली समाजामध्ये एक नवीन अशी ओळख निर्माण होईल. तरी कृपया या संधीचं सोनं करून घ्यायचं आहे तर ते आपल्याच हाती आहे. धन्यवाद गुरुजी. काही चुकल्यास क्षमा असावी. श्रीराम समर्थ.